So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या या आजच्या ब्लॉगमध्ये. गाईज बघा, आता सगळेजण रेडी झाले, पप्पांची तयारी चालू आहे, बाहेर जायचं, काय तर सामान आणायला जाणार आहेत बाजारात. तर मम्मी आता आम्हाला सगळ्यांना जेवायला वाढत आहे. तर या गाईज जेवायला तुम्हाला दाखवतो आज मम्मीनं काय काय बनवलंय जेवणामध्ये. चला तर बघा गाईज, ही कशाची आमटी आम्ही
पालकची आमटी आहे आणि ही मुळ्याची भाजी.
पालक डाळ आहे आणि मुळ्याची भाजी आहे सुकी, चिप्स आहेत आणि राईस चपाती. तर या जेवायला. बघा आज जरा ऊन भारी पडले मस्तपैकी आणि आमचं चालू होतं शूट आणि आतमध्ये दीदीचं आणि मम्मीचं चालू आहे शूट. त्यामुळं मला बोलली विहानला थोडं बाहेर घेऊन जा, मग ऊन पण पडले, चल म्हटलं तुला जरा बाहेर खेळवून आणतो. तर बाहेर आणले बघा विहानला खेळवायला. आज जरा वातावरण भारी झाले, ऊन पण पडले कोवळं, खूप दिवसानंतर ना ऊन बघायला मिळायला लागले ॲक्च्युली. हां काय करते आज अंगणात बघा किती फुलं भरलेले आहेत बघा. हे चक्री फुलं आहे आणि ही पिंक आणि ही पिंक जास्वंद बघा लाईट कलरची, आणि इकडे बघा डार्क पिंक कलरची पण आहे, ती पण बघा किती भरल्या बघू शकता तुम्ही. <laughs> हे बघा नारळाच्या पूर्ण वर शेंड्यापर्यंत गेले आणि फुलंच फुलं आहेत बघा. नारळ काय समजत नाही काहीच, काय झाले सगळं फुल गळती व्हायला लागले आणि एक पण फळ सेट होत नाहीये. थोडं इथं दोन तीन नारळ सेट झालते पण ते पण नंतर गळून गेले. काय झाले काय कळत नाहीये. कुणाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे ह्याच्यावर उपाय किंवा काय खत वगैरे द्यावं लागते का ते सांगा. इकडं रातराणीचं पण झाड बघू शकता तुम्ही किती फुलले आणि बहरले एकदम, आणि पावसाळ्यात एकदम हिरवं हिरवं गार दिसायला लागले. आणि फुलं तर एवढी भरल्यात बघा, सकाळी पडलेले असतात बघा फुलं, किती पडल्यात बघा फुलं, एवढी फुलं पडल्यात बघा. आता झाडावर पण आहेत बघा इथं किती पडल्यात बघा फुलं. रात्री उमलतात ना हे पारिजात, हे बघा किती फुलं आहेत बघा छान अशी. विहान फुल धर, विहान हे धर फुल, फुल धर. <laughs> अरे फुकाच नाही, हातात घे. फुल धर म्हटल्यावर फुका लागलाय. अजून पाहिजे ना, गोळा करा गोळा करा गोळा करा हातात. थांब तुला वरती देऊ, वरची देऊ. विहानला आता फुलं मी गोळा करून देतो. काय हे धर घे, टाकायच नाहीत. अरे हे बघा वरून गोळा करून दिली मी त्याला आणि खाली टाकला लगेच. हातात पकड, आईला द्यायचे, आईला आईला नेऊन द्यायचे. आई जिकडं बघा विहानचं काय चालू आहे, त्याला मी फुलं दाखवली आणि फुलं गोळा करून करून हे बघा इथं आणून ठेवायला लागलंय.
हे बघा, किती गोळा केला बघा फुलं त्याला. थोडे मी दिले त्याला हातात <laughs> आणि आता गोळा करायला लागलाय बघा. बास मुला बास बास. <laughs> अजून म्हणतोय बघा. ला किती आहेत फुलं?
काय? एक दोन तीन फोर फाय.
<laughs> तर विहानचं काउंटिंग बघितलं काय गाईज, किती आहे कसं आहे, अर्ध मराठीत आणि अर्ध इंग्लिशमध्ये. <laughs> एक दोन तीन फोर फाय. <laughs>
फांदी नहीं काटने का, फांदी काटेगा तो ताकत कम हो जाता है, ताकत कम होने के बाद फूल फल गिर जाता है, इसके वास्ते फांदी नहीं काटने का.
अच्छा,
और ये प्रोसेस भी दिखा दो, ये क्या क्या डालना है, कैसे
हाँ
हे बघा आता मूळ खोलून त्यांनी मूळची चेक केले, मुळामध्ये ताकद पण थोडी कमी आहे बोलले,
डालना
हाँ
त्यामुळं ताकद वाढीचं आता पावडर पण टाकले आणि इंजेक्शन पण देणार आहे.
हाँ,
ते आता बघूया काय काय होते, तुम्हाला सांगतो.
वो तो अच्छा
ये मतलब पाउडर क्या रहता है उसमें?
पाउडर में मल्टी माइक्रो विटामिन का है, स्टेंसो, multiplex, manganese, iron, coconut mix, zinc, boron, copper, सब मिक्सर पाउडर है.
ओके ओके.
हाँ, ये पाउडर डाले तो अच्छा ताकत मिलता है झाड़ को.
और इंजेक्शन में क्या रहता है?
इंजेक्शन डाले तो क्या होता है, इंजेक्शन में मोनोक्रोटोफॉस, डायनोफॉल, कैरेडिक्स, नुवान मिक्सिंग रहता है, वो डाले तो वो कीड़ा बीमारी निकल जाता है झाड़ करके जाता रहता है.
ओके ओके
छः महीने के एक बार मैं आके चेक करके जाता रहता हाँ ठीक है.
ओके, चलो ठीक आहे. तर बघा आता हे नारळाला आपल्या काय होत होतं प्रॉब्लेम सांगतो. हे फांद्या काढल्या होत्या ना, त्यामुळं त्यांनी बोलतात भैया की फांद्या काढल्यामुळं ताकद त्याची कमी होते आणि हे जे गळून जातात, फळं राहत नाहीत. मग आता हे किती फुलं लागल्यात बघा, पण फळ काय धरण नाही झाड. त्यामुळं आता भैया आले होते तर त्यांना बोललं करा औषध, बघूया आता काय काय होते आणि तुम्हाला सांगतो पुढं थोड्या वेळात काय काय आपण केलं ते. तुम्ही बघितलं आत्ता आपण नारळाच्या झाडाला ट्रीटमेंट घेतली, काय होत होतं काय सांगतो तुम्हाला. ह्या धावपळीत ना त्याच्याकडे लक्षच जात नाही आणि फळ लागेल म्हटलं पण फळ धरतच नव्हतं, ते फळ सेट होत होते, छो छोटे छोटे नारळ व्हायचे आणि गळून जायचे. तर असं सगळे मोहर गळून गेलेले आहेत आणि अजून दोन तीन आहेत, बघूया आता त्याला धरते का. आता औषध घातले, इंजेक्शन पण दिले, बघूया आता काय काय होते. तर काय सांगतो तुम्हाला, ह्या झाडाला एक ना आपल्या समोरच्या सात वर्ष झालं, मग सात वर्ष त्याला आम्ही काय घातलंच नव्हतं, बाकी शेणखत वगैरे आपण नॉर्मल जे ऑर्गॅनिक असते तेच घालत होतो, पण असं इंजेक्शन औषध वगैरे काय केलं नव्हतं. म्हटलं एकदा करून बघूया कसा रिझल्ट येते. बघा आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा, मोहर किती लागला आहे बघा, पण फळ एक पण सेट होत नाही आहे. अजून नवीन पण आहेत हे कोंब, पण त्याला पण काय फळ लागेल का नाही काय सांगू शकत नाही, कारण की जवळजवळ बघा एक दोन तीन आणि चार, चार मोहर झाले, हां पाच झाले, सॉरी इकडे एक आहे बघा, पाच कोंब आले पण त्याला एक पण फळ लागलेलं नाही. म्हणजे ह्या तुराला दोन तीन फळं सेट होत होती, छो छोटी छोटी एवढी झाली आणि गळून पडली मग खाली. त्यानंतर म्हटलं मे बी पहिलं फळ असेल गळत असेल, पण पण म्हटलं आता ह्याला काय तर ट्रीटमेंट घ्यायलाच पाहिजे. मग तेवढ्यात त्याने आले होते तर म्हटलं घेऊनच टाकूया इंजेक्शन वगैरे. तर आता बघा इकडं इकडं त्यांचं औषध असते पावडर बेस, ते पण टाकले आणि इंजेक्शन पण लावलेलं आहे गाईज. आता बघूया. आणि हे आपल्या आंब्याला पण ह्या केलेलं आहे ट्रीटमेंट तसंच, आणि हे जो नारळ आहे ना त्याला पण केलेलं आहे इथं खाली. आता इथं मीठ टाकून आम्ही झाकून घेतले व्यवस्थित. आणि काय झालं गाईज सांगतो तुम्हाला, हे जे आपण फांद्या कट केलेल्या होत्या ना त्यामुळं त्याची ताकद कमी झाल्या बोलले. मुळा पण त्यांनी चेक केल्या आणि मुळामध्ये पण ताकद कमी होती, त्यामुळं बोलले आता कट करू नका फांद्या, जर कट करायचे असतील तर असं अर्ध्या अर्ध्या केला तर चालेल, कारण की ह्याच्यामध्येच रस असते म्हटले, ते झाडाला पोषण मिळत असते, त्यामुळं फांद्या काय काढू नका बोलले त्यांनी. आता तसंच आम्ही लक्षात ठेवणार आहे. ॲक्च्युली इथले का कट केले होते ह्या झाडाचे, कारण की फांद्या पूर्ण असं घराला टेकल्या होत्या आणि पूर्ण एकदम सावली म्हणजे खाली अंधार पडलेला, त्यामुळं आम्ही काढलेलं, तुम्हाला माहीतच आहे ब्लॉगमध्ये, त्यामुळं काढलेलं आहे. आणि पण त्याच्यामुळं काय झालं, हे नारळ सेट होत नाही आहेत, कारण की त्याला जे पोषक तत्व लागतात ना ते भेटत नाही आहे, त्यामुळं कमजोर झाले झाड, म्हटले ताकद काय नाही आहे, त्यामुळं फळ काय सेट होत नाही. आता त्यांनी डोस दिल्यात ते बघूया, आणि सहा महिन्यानंतर द्यायला सांगितलं, आणि बघूया सहा महिन्यानंतर त्यांना बोलवून एकदा डोस द्यायचा. आणि तुम्हाला जर काय माहीत असेल कमेंटमध्ये सांगा, आणि काय काय म्हणजे त्याला वर्षाला म्हणजे कोणकोणतं खत घालायचं असते ते पण सांगा मला कमेंटमध्ये. आता शेतातलं जे आहे ना तिथं पण मग आपण ट्राय करूया घालून. हां, आणि तसं मग ह्या झाडाला पण पुढच्या वेळी देईल, आता द्यायला नको, आता ह्याला दिले कारण की जास्त जर दिलं तर ओव्हरडोस व्हायला नको, त्यामुळं आता सहा महिने ह्याला काय नाही गरज बोलले दोन्ही झाडांना. आणि आंब्याच्या झाडांना पण दिलेले आहेत. आता आता तिकडे शेतातल्या झाडांना पण द्यावं लागणार, पण आता मे बी ह्या पावसाळा होऊ दे मग नंतर देईन. चला.